हॅलो हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आता वाजलेले आहेत पाच आणि स्वयंपाकाच्या तयारीला घेतलं आहे मी, कारण लवकर लवकर डब्बा द्यायचा आहे त्याच्यामुळे, आणि असा पदार्थ बनवते की त्याला जास्त वेळ लागेल, त्याच्यामुळे मी लवकर बनवायला घेतलं आहे आज, म्हणजे पाच वाजायच्या आधीच घेतलं आहे. तर सगळं सामान तिथं रेडी करून ठेवलं आहे, तिथं दिसतच असेल. तर आज नवीन पदार्थ बनवते आणि ते तुमच्यासोबत पण शेअर करते, तुम्ही असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. तर सगळ्यात पर पहिले तर आम्ही आधी पॉपकॉर्न बनवून खाल्ले आणि त्यानंतर बाबी पण तळून खाल्ले आणि त्याच्यानंतर कामाला लागलो. तर चहा वगैरे काही घेत नाही मी ह्या टायमाला, कधी तर कधी तरच घेते, रोज रोज नाही घेत. तर आज पण नाही घेतली आहे. तर ते खाल्लं आणि मुलांना पण तेच चारलं. आता रात्रीची भूक लागायच्या आधी माझा स्वयंपाक रेडी असेल. तर आज काय बनवणार आहे ते तर मी तुमच्यासोबत शेअर करतेच, पण तुम्ही असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. चला तर मग बघूया. पहिले इथं मी वाटण केले, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, थोडंसं मीठ टाकून मस्त असं वाटण करून घेतलं इथं. आणि त्याचबरोबर इथं दोन कांदे बारीक कट करून घेतलेत. त्याच्यानंतर इथं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि हे आपली कोत मे मेथी घेतली, कोथिंबीर नाही. आणि त्याच्यानंतर इथं आहे लागणारं आपल्याला बेसन. तर चला तर मग आता ब लागूया तयारीला. आधी किचन ओटा क्लीन करून घेते आणि नंतर सगळ्यात पहिले तर गव्हाचं पीठ टाकलं इथं. गव्हाचं पीठ मी आधीच चाळून ठेवले, त्यामुळे आता काही चाळायची गरज नाही आहे. ज्वारीचं पीठ,
मी शेताकडे गेले होते.
कशाला, आणि दोन
शेताकडे होते. काय करते होते?
चमचे बेसन पीठ, त्यानंतर मेथी, त्यानंतर इथं जे काही वाटण बनवून ठेवलं होतं ते, कांदा चिरलेला, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि धने पावडर जास्त टाकते कारण मला खूप आवडतं धने पावडरचा स्वाद, म्हणून धने पावडर. ओय बाबू,
ए बाबू, ए बाबू, पाणी.
तर थोडं थोडं पाणी टाकून ना मस्त असा गोळा करून घ्यायचा. जास्त एकदमच पाणी नाही टाकायचं कारण पातळ होऊन जातं. मस्त असं पीठ तिंबून घेतलं आहे. आता आधी किचन ओटा क्लीन करते आणि मग त्यानंतर परत धपाटे किंवा थालीपीठ, आमच्या इकडं खरं तर त्याला धपाटेच म्हणतात, तर तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता क्लीन करून घेते आणि नंतर मग बोलते आणि परत तुमच्यासोबत पण कसे बनवते ते शेअर करते, तर बघत राहा. सगळ्यात पहिले तर किचन वाटा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर सगळं सामान एकत्र जमा केलं आणि मग घेतलं. तर आपल्याला इथं कॉटनचा कपडा एक लागणार आहे आणि एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, तेही लागणार आहे. आपण त्याच्यामध्ये बुडूबुडूच करणार आहोत कारण आपल्याला त्याच्यावरती थापायचं आहे आणि त्यानंतर कपड्यासकट उचलून तव्यावरती टाकायचं आहे. तर सगळ्यात पहिले असे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि सगळीकडनं असं हळूहळू थापत जायचे. इथं जरी माझं फास्ट दिसत असेल ना, मी स्लोच केलं आहे आणि इथं फास्ट दिसते कारण मी फास्ट केलं इथं म्हणजे मोबाईलमध्ये केलं आहे म्हणून तुम्हाला फास्ट दिसते. तर पूर्ण हातात बोटाच्या मदतीने मी ना असं पातळ पातळ करून घेतलं आहे. खरं तर ना मी मेथीचे हे धपाटे मी पहिल्यांदाच बनवते. याआधी ना मी फक्त आणि फक्त दुधी भोपळ्याचे धपाटे बनवलेत, ते खूप आवडतात आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आणि हेही धपाटे खूप आवडले, खास करून मिस्टरांना खूपच आवडले हे धपाटे. तर आता नेक्स्ट टाईम पण आता असेच बनवेल कारण मी हे पहिल्यांदाच बनवले. आणि हो, ही रेसिपी काय मी कोणाची चोरली नाही आहे, मी माझ्या मनानेच बनवायला घेतली आहे. तर सगळीकडून थापून झालं, त्यानंतर त्याला चार ते पाच होल केले तेल टाकण्यासाठी आणि परत ते कपड्या परत आपल्याला पाण्यामध्ये भिजून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा तव्यावर टाकू ना तेव्हा चिटकणार नाही म्हणून. तर वरती टाकले, त्याच्यात थोडं थोडं तेल चमच्याच्या मदत उलथण्याच्या मदतीने आपल्याला याच्यामध्ये सोडायचं आहे आणि दुसरा पण लगेच थापून घ्यायचा आहे. तर मस्त असे धपाटे इथं माझे बनवणं चालू आहे. तर तुम्ही कधी असे धपाटे बनवले का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळे धपाटे मी असेच बनवून घेते आता. मिस्टर यायच्या आधी माझा स्वयंपाक बनवून झाला पाहिजे म्हणून, कारण डे आणि नाईट दोन्ही पण शिफ्ट करतायत, त्याच्यामुळे ना त्यांना आलं की लगेच डबा पाहिजे म्हणून मग आधीच स्वयंपाकाला लागते मी. तर इथं एकामागे एक असंच बनवून घेते.
असे आपले थालीपीठ बनवून तयार आहेत आणि खरंच एकदा नक्की बनवून ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट आहे ह्या थालीपीठाची. तर चला आता बाकीचं काम आवरून घेऊया. ते थालीपीठ केल्यावर जो काही पसारा पडला आहे ते आता आवरून घेते आणि क्लीन करते किचन ओटा, त्यानंतर मग देवपूजा करते. तर <clears throat> आता सहा वाजलेत, तर आता दुसऱ्या कामाला लागते आणि सहज भांडी पण पडले तर तेही घासून घेते. मस्त ओटा आवरून घेतला, त्यानंतर जी काय भांडी पडली होती ती घासून घेतली, त्यानंतर देवपूजा पण केली आहे आणि इथं आमचं आतरण पण रेडी आहे. आता ते मस्त असं दही आणि आंब्याची चटणी आणि आपले धपाटे घेऊन मस्त जेवायला बसले. पोरं बाहेर गेलेत, त्यांना भुका नाही आहेत, त्याच्यामुळं तर आता मी एकटीच जेवून घेते. तर या जेवायला. सगळी कामावरून झाले आणि आता रात्रीचे साडेसात वाजलेत आणि खूप टाईम माझ्याकडे वाचतोय आता. तर स्वराजला ना जसं शाळेला सुट्टी लागले तसं तो काय अभ्यासाला बसतच नाही व्यवस्थित. तर आजपासून त्याला अभ्यासाला घेऊन बसवायचं ठरवलंय. एक दोन तास त्याला रात्रीचे आणि सकाळचे एक दोन तास त्याला द्यायचं, त्याला पण आणि सानूला पण, दोघाला पण. तर दोघाचा आता अभ्यास घेते. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.